Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख यांनी घेतली सक्रिय राजकारणातून निवृत्ती. गेली सत्याऐंशी वर्षाचे आयुष्य मागे वळून पाहताना आनंद होतोय. वाढदिवसाच्या दिवशी निवृत्तीसह व्यक्त केल्या भावना. गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ राजकारणात सक्रिय राहून वेगवेगळी महत्त्वाची पदे सांभाळणारे माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेत असल्याचे अधिकृतपणे जाहीर केले. आपल्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. डॉक्टर देशमुख म्हणाले, मी आता अठ्ठ्याऐंशी वर्षांमध्ये पदार्पण करत आहे. एकोणावीसशे नव्वद साली आमदार झालो, परंतु त्यावेळेसचे राजकारण खूप वेगळे होते. आजच्यासारखी हुकुमशाही नव्हती. आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक सक्षम नेतृत्व तयार झालेत. खरे तर राजकारण हे लोकशाही टिकवून ठेवण्यासाठीच करायचे असते. आपण जात पात न मानता राजकारण केले. आज राजकारणातून निवृत्त होत असताना डोक्यावरचा ताण संपल्यासारखे वाटते आहे. आता माझा नेता डॉक्टर रवींद्र देशमुख आहे. यापुढे आपण तरुण नेता घडवण्याचे काम करू, तसेच सामाजिक कामासाठीही तत्पर राहू. सत्याऐंशी वर्ष मागे वळून पाहिले तर मला खूप आनंद वाटतो, असेही डॉक्टर देशमुख म्हणाले. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, आरपीआयचे रामभाऊ माणिक, दिनेश चोळके, भूपेंद्र धनगर, महेंद्र पाटील, रवी जाधव, नाजिम शेख, अशोक सोनवणे, बापू महाजन, अबिद शेख यांची उपस्थिती होती.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.